फ्रेम करण्यात आलाय आणि स्वतः उज्ज्वल निकम हे वैयक्तिक हजर राहिले होते. कोर्टात काय झालं तर आरोपी वाल्मिक कराडला न्यायालयाने फटकारलं. आरोपी वाल्मिक कराडने न्यायालयाकडे मला बोलण्याची इच्छा आहे, मला बोलू द्या असं म्हटलं होतं. माझ्यावरती राजकीय द्वेषातून हे आरोप होत आहे असं वाल्मिक कराडने न्यायालयात सांगितलं. मग न्यायालयाकडून वाल्मिक कराडला विचारलं गेलं की हा गुन्हा तुला कबूल आहे का? वाल्मिक कराडने नाही असं म्हणत मला बोलण्याची इच्छा आहे, मला काहीतरी सांगायचं आहे असं यावेळी म्हटलं होतं. यावेळी न्यायाधीश पटवतकर यांनी आरोपीला फटकारला, म्हटलं की जेवढं विचारलं तेवढंच उत्तर दे, जास्त बोलू नकोस असं सुनावलं. यावेळी आरोपी वाल्मिक कराडने पुढे बोलताना म्हटलं की मला राजकीय द्वेषातून या गुन्ह्यात अडकवलं गेलंय असं त्यांचं वाक्य होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुढची सुनावणी ही 8 जानेवारीला होणार आहे. बीडच्या न्यायालयात आज आरोपींवर आरोप निश्चित करण्यात आलाय आणि याबद्दल कोर्टात आज युक्तिवादही झाले. सरकारी पक्षांचं असं म्हणणं आहे की कोर्टातले अर्जही नकली निघालेले आहेत. आणि यासोबतच 4 नंबरचा आरोपी प्रतीक घुलेने ॲडव्होकेट पारगजे हे त्यांचे स्वतंत्र वकील दिलेत. यानंतर आरोपींच्या वकिलांनी सांगितलं की आरोप निश्चितीकडे जाण्यापूर्वी ॲडिशनल एव्हिडन्स आम्हाला दिलेले नाहीयेत, ते देण्यात यावा. फॉरेन्सिककडे दिलेले लॅपटॉपमधले कॉपीजही आम्हाला मिळालेले नाहीत. जोपर्यंत कॉपीज मिळत नाही तोपर्यंत पुरावा एक्सेप्ट करता येणार नाही. कॉपीज दिल्या जात नाही तोपर्यंत पुरावा रेकॉर्डवर घेऊ नये अशी विनंतीही त्यांनी केली. यावर सरकारी पक्षाकडनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम म्हणालेत की लॅपटॉप फॉरेन्सिककडे हे खाजगी पुरावे, त्यांचा गैरवापर होऊ शकतो, त्यामुळे आम्ही एवढा मोठा डेटा देऊ शकत नाही आणि तपास अधिकाऱ्यांनाही या गोष्टीला दुजोरा दिलाय. यावर कोर्टाचं म्हणणं असं होतं की तुमच्याकडे पुरावा आल्यानंतर तत्काळ आरोपींच्या वकिलांना त्याची पूर्तता करावी. यावरही सरकारी पक्षाचं म्हणणं होतं की पुरावा मिळाल्यानंतर तत्काळ दिला जाईल. दरम्यान आरोपी प्रतीक घुलेचे नवीन वकील म्हणालेत की मला पेनड्राईव्हमध्ये काय आहे ते पाहू द्या, मला काही दिवसाचा वेळही द्या. यावर कोर्टाने नाराजी व्यक्त केली. आज कोर्ट म्हणाले की यावर बराच कालावधी गेला आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. हे असं व्हायला नको, वारंवार वकील बदलून तेच तेच कारण दिलं जाते. आज दिवसभरात तुम्ही पाहून घ्या. आणि त्याचबरोबर त्याच नाराजीच्या सुरात कोर्टाने सगळ्या आरोपींना विचारलं की तुम्हाला वकील बदलायचा आहे का? जर बदलायचा असेल तर आत्ताच बदलून घ्या, जर बदलायचं असेल तर आत्ताच बदलून घ्या. यावर आरोपी वाल्मिक कराडचं उत्तर असं होतं की सगळ्या आरोपींचे वकील वेगवेगळे असतील आणि सर्व आरोपींनीही उत्तर दिलं की आम्हाला वकील बदलायचे आहेत. पण सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय की माननीय न्यायाधीशांनी आज चार्ज फ्रेम करावा आणि मग कोर्टाने यावर शेवट महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपल्याला आपल्या विरोधात खंडणी मागणं, मारहाण करणं, अपहरण करणं, हत्या करणं आणि जो खंडणीच्या आड येईल त्याला संपवणं अशा प्रकारचे हे गुन्हे तुमच्या विरोधात विविध कलमान्वये दाखल करण्यात आलेत. एकत्रितपणे समान उद्देशाने आपण हे गुन्हे केलेले आहेत आणि सर्व पुरावे नष्ट केलेले, याबद्दल आपल्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हेही दाखल करण्यात आलेत. मोकोका अंतर्गत देखील आपल्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. ते सर्व आरोपींनी कोर्टात म्हटले की तुम्हाला आमच्यावरती असलेले सगळे आरोप हे मान्य आहेत का, अशी विचारणा कोर्टाकडून त्यांना करण्यात आली.
आणि बरोबरच त्यावर उत्तर देताना आरोपी वाल्मिक कराड यांनी आपल्यावरचे झालेले हे आरोप फेटाळले आहेत. त्याचबरोबर आरोपींनीही आपल्यावर झालेले आरोप मान्य केले नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 1 वर्ष पूर्ण झालंय आणि चार्ज फ्रेम झाले आहेत. विशेष म्हणजे सरकारी वकील उज्ज्वल निकम आज सुनावणीसाठी स्वतः उपस्थित होते आणि या गोष्टीचा फरकही पडलेला दिसतोय. त्यांनी आरोपींचे वकील पुन्हा पुन्हा बदलण्यासंदर्भातही कोर्टाच्या बाहेर महत्त्वाचे स्टेटमेंट दिले आहेत. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडने आज कोर्टात बोलण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आजच त्यांच्यावर चार्ज फ्रेम करण्यात आलाय आणि स्वतः उज्ज्वल निकम हे वैयक्तिक हजर राहिले होते. कोर्टात काय झालं तर आरोपी वाल्मिक कराडला न्यायालयाने फटकारलं. आरोपी वाल्मिक कराडने न्यायालयाकडे मला बोलण्याची इच्छा आहे, मला बोलू द्या असं म्हटलं होतं.